नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. नवरात्र सुरू आहे आणि नवरात्र म्हटले की बऱ्याच जणांचे उपवास असतात. तर आज आपण बघणार आहोत उपवासासाठीची खास रेसिपी, ती म्हणजे स्वादिष्ट, रुचकर आणि पौष्टिक असा upvasacha dhokla. म्हणजेच आपण आज बघणार आहोत वरी तांदळाचा ढोकळा कसा करायचा ते.
मऊ जाळीदार असा upvasacha dhokla. त्यासाठी मी इथे एक वाटी वरी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. त्यात दोन चमचे साबुदाण्याचं पीठ घालून घेतेय. जर का तुमच्याकडे साबुदाण्याचं पीठ अवेलेबल नसेल तर हा साबुदाणा पाच ते सहा मिनटं गॅसवर हलकासा भाजून मग तो मिक्सरला वाटून घ्या. आता ह्यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. त्याचबरोबर एक चमचा साखरही घालून घेतेय. Sabudana खिचडी, साबुदाणा वडा, वऱ्याचा भात, आमटी असे बरेच पदार्थ लोक उपवासाच्या दरम्यान आवडीने खातात. पण हा उपवासाचा ढोकळा पोटभरीचा आणि चविष्ट तर होतोच आणि हा खाल्ल्याने ॲसिडिटीचा त्रास देखील होत नाही. आता आपण हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स एकजीव करून घेतलेले आहेत. आता त्यात आपण अर्धी वाटी दही घालून घेणार आहोत. एक वाटी वरीला अर्धी वाटी दह्याचा आपण वापर करणार आहोत. उपवास असताना ह्या ढोकळ्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता आणि इतर दिवशी जिभेचे चोचले पुरवायला देखील तुम्ही हा ढोकळा खाऊ शकता. हा ढोकळा हलका, मऊ आणि खाण्यासाठी एकदम चविष्ट असतो. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण ह्यात थोडं थोडं पाणी घालून घेऊया. हे मिश्रण जास्त घट्ट किंवा जास्त आपण पातळ करणार नाही आहोत. उपवासाच्या दिवशी सकाळी झटपट होणारा असा हलका फुलका ढोकळा तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आता आपलं हे मिश्रण छानपैकी भिजवून झालेलं आहे. आपण पंधरा ते वीस मिनटं हे झाकून ठेवूया. साधारण वीस मिनटं झालेली आहेत. आपली वरी छान उमलली आहे. आता आपण ह्यात आलं मिरची पेस्ट घालून घेऊया आणि एक वाटी वरीला एक इनो फ्रूट सॉल्ट घालून घेऊया. तुम्ही ह्यात इनोचा किंवा सोड्याचा देखील वापर करू शकता. आणि जर का तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर अजून एक युक्ती म्हणजे हे मिश्रण खूप वेळ फेटा, अगदी चमच्याला हलकं लागेपर्यंत फेटा आणि मग हा ढोकळा स्टीम करायला ठेवा. आता या आपण इनोवर किंचितसं पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून ते ॲक्टिवेट होईल आणि आपला ढोकळा फुगायला मदत होईल.
आता ह्या इनोमुळे आपला ढोकळा अगदी स्पॉन्जी आणि हलका होणार आहे. आपण ह्या मिश्रण तुपाचं ग्रीसिंग केलेल्या टीनमध्ये घालून घेतलेलं आहे आणि साधारण वीस मिनिटं हे मिश्रण आपण वाफवून घेऊया. तुम्ही ह्या तुपाचा किंवा तेलाचा कशाचाही वापर करू शकता. आता आपला ढोकळा छानपैकी शिजलेला आहे, थंड देखील झालेला आहे. आपण त्याचे पीसेस कट करून घेऊया. ह्या मिश्रणाच्या तुम्ही छोट्या छोट्या इडल्या करून दही सो चटणीसोबत देखील सर्व करू शकता. ह्या छोट्या इडल्या तुपावर परतून उपवासाची मसाला इडली देखील करू शकता. या ढोकळ्यावर घालायला अशी खमंग फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी इथे पळीत तूप तापत ठेवते. ह्या उपवासाच्या ढोकळ्यावर आपण मस्तपैकी खमंग अशी तूप जिऱ्याची फोडणी घालून घेणार आहोत. तूप तापलं वितळलं की आपण त्यात जिरं घालून घेऊया आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या देखील घालून घेऊया. आता ही फोडणी आपण आपल्या ढोकळ्यावरती घालून घेऊया. उपासाला नेहमी तेच तेच पदार्थ करण्यापेक्षा नक्की ट्राय करून बघा हा झटपट असा पौष्टिक पदार्थ. आता आपण छानपैकी फोडणी आपण ह्या ढोकळ्यावरती घालून घेतलेली आहे. ह्या ढोकळ्याला लावण्यासाठी आपण चटणी करून घेऊया. त्यासाठी मी इथे दाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्या दाण्याच्या कुटात चवीनुसार मीठ आणि साखर घालून घेते. त्याचबरोबर किंचितसं लाल तिखटही घालून घेणार आहे. हे सगळं मिश्रण एकजीव करून आपण त्यात दही घालून घेऊया. हा ढोकळा बनवण्यासाठी तुम्ही वरी तांदळाच्या ऐवजी राजगिऱ्याच्या पिठाचा देखील वापर करू शकता. छानपैकी आपण हे मिक्स करून घेऊया. आता अशी आपली ही दाण्याची चटणी तयार झालेली आहे. आपण ही जी तूप जिऱ्याची फोडणी करून घेतलेली आहे ती सुद्धा ह्या चटणीवर घालून घेऊया, जेणेकरून चटणीला आणखीन छान अशी टेस्ट येईल. तर असा आपला हा upvasacha dhokla पचायला हलका, पौष्टिक, खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्ही दाण्याच्या चटणीसोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचबरोबर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा.